अरे रे रे रे, भूमीचे पप्पा चालवायला लागलेत boat. तर व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
खाली बस भूमी, खाली बस.
बघितला का गोंधळ? तर सगळं मेकअप बिकअप आवरून बिवरून आम्ही दुपारचं चाललो होतो नदीकडं. नदीमध्ये बोटीमध्ये बसायचं होतं आम्हाला, त्यामुळं नदीमध्ये चाललो होतो. गावाकडचं वातावरण कसं असतंय बघा, मस्त असतंय ना वातावरण, छान असं. म्हैस धुवायला लागलेत नदीमध्ये. नदी आमच्या घराच्या पाठीमागच आहे, तर इतकं छान वातावरण होतं घराच्या पाठीमागं. रोज उठल्या उठल्या इतकं छान वाटतं ना. हा, आणि हे आहे महादेवाचं मंदिर आहे, ते पण पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. हे बघा इथं सगळी. आणि भूमीला काहीतरी पाहिजे होतं, भूमी म्हणत होती मला उचलून घे उचलून घे, आणि मी नाही म्हटल्यावर लगेच खाली बसली. तर ही आत्तू गेली आता लगेच. आत्तू आत्तूला भूमी जरा घाबरते, त्यामुळे ही आत्तूलाच घाबरते. मधली आत्तू काल बड्डेच्या वेळेला आली नव्हती, मधली आत्तू आज आली होती, त्यामुळं मधल्या आतूला घेऊन आलो आम्ही नदीमध्ये. तर बघा हे आहे महादेवाचं मंदिर, पूर्ण पाण्यामध्ये आहे ते मंदिर आणि पाण्यातूनच जाता येते त्या मंदिरला. आणि ही आहे नदी, किती छान नदी आहे बघा, किती सुंदर देखावा दिसतोय बघा, नक्की बघा. आणि आम्ही बोटीमध्ये गेलो नदीमध्ये, खूप लांब नेलं त्या बोटवाल्यांनी, त्यामुळं खूप मज्जा आली. जवळजवळ अर्धा तास आम्ही बोटीमध्येच होतो. आता आम्ही इथं बसलो होतो कारण की boat त्या कडेला होती ना, त्या साईडला boat असल्यामुळं इकडं येताच येत नव्हतं त्या बोटीला. मग नंतर ते आले boat चालवणारे, मग त्यांनी आणलं इकडं boat. मग boat आणल्यावरती मग आम्ही बसलो बोटीमध्ये. मग boat येऊस तोवर आम्ही म्हटलं चला मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. हे आहे बाळूमामांचं मंदिर. तर मंदिर एवढंसं छोटं काय आहे, कारण की त्याच्या साईडला त्याच्याच पाठीमागं मोठं मंदिर बांधायला लागलेले आहेत बाळूमामाचं. आता त्याचा कळस व्हायला लागला आहे, म्हणजे कळस पूर्ण होत आला आहे त्या मंदिराचा. पूर्ण कळस ते झाल्यावर सगळं झाल्यावरती मग बाळूमामांची मूर्ती त्या मंदिरात बसवायची आहे. आता हे आहे मंदिराच्या तिथू तिथला परिसर आहे आणि तिथंच ही श्रीकृष्णाची मूर्ती तेन होती आणि श्रीकृष्णाच्या मूर्तीच्या साईडलाच सगळी नदी तेन आहे आणि नदीच्या काठालाच ती सगळी मंदिर आहेत. हे बघा boat तिकडून यायला लागले, तर आम्ही दर्शन तेन घेतलं बाळूमामाचं आणि मग मंदिरात गेलो.
बघा आम्ही सगळी नदीमध्ये बसलो. मस्त नदीमध्ये इतका वारा चालू होता, मस्त वातावरण चालू होतं. त्यामध्ये आम्ही दुपारचंच गेलो होतो नदीमध्ये, त्यामुळे गर्दी जास्त नव्हती बोटीमध्ये बसण्यासाठी, नाहीतर सकाळ संध्याकाळ खूप गर्दी असते. आणि आता तर दिवाळी होती त्यामुळं जास्तच गर्दी, कारण की सगळे गावाकडचे शहरातले पाहुणे, कोणाकोणाचे भाऊ बहीण सगळे एकत्र आल्यानंतर इतकी गर्दी होते गावामध्ये आणि या बोटीवर बसायला तर इतकी गर्दी होते दरवर्षी. त्यामुळे आम्ही दुपारचं आलो होतो, कारण की दुपारचं जास्त गर्दी नव्हती. आणि बघा इतकं सुंदर सगळ्यांना सगळे आनंदी झाले होती इथं, इथं बसून.
तुम्हाला हे असं कधी बदल परत कधी बदलली ती झाली.
आता लय मजा येते. मी तर पाय इथं चप्पल पडली, चप्पल पडली.
पडून घेतलं की पडून घेतलं की
चालवायची का वहिनी? हो वहिनी, तुझ्यासाठी सोपंच.
इथं भूमीच्या पप्पांनी boat चालवायला घेतली होती. म्हटले बघू आपल्याला जमते का, तर boat ना गोल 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 गोलच फिरत होती, तिथल्या तिथंच फिरत होती, पुढं काही जात नव्हती जास्त. त्यामुळे सगळे हसत होती. तरी पण काय रोजची सवय नसल्यामुळं, लहानपणी तर चालवायची ते boat, पण आता चालवताच येत नाही.
चालवली नाही का आता? डुबत होती, वाचवलं मी.
तुम्ही दोघे एक एक पकडून चालवता का?
हा ना.
कोण चालवतोय अजून?
चालेल सचिन, चालेल.
सचिनला चालू दे आता.
हा,
कवाई बसली चालू.
चांगला जोर लागतो कोणाला, असं नाही का?
नवर म्हणजे काय?
हाय कर मम्मी, पप्पा.
कुठं आला तू?
तुम्ही कुठं आले सांग ना. इथं कुठं?
ए समोर इकडे घे, इकडे अलीकडे बस, कडेला नको बसू.
ही बारका पोरगा आहे
खाल्ला का ठरणार
लगेच काढायला
ला कोण पंपाला
पण नाही ना. हा, मग ओढायची काय गरज होती? तसं नाही, मोठी असू द्या पण तुझं हे
लाग आठ दिवसापूर्वी ते सगळं पाण्याने भरलेलं होतं. ती ऊस बी दिसले का काय सुद्धा दिसत नव्हतं असं.
हा. त्यांच्या बोटचं नावच आहे ते काय.
जे भूमपराट्यामधला जो पूर आलता का, त्या पुराचं पाणी तेव्हा त्या सगळ्या ऊसात गेलो होतं.
नाही, ते हे येते ना.
हं?
सांगा म्हणजे तेवढंच थोडं हे.
मी काय सांगू आता?
वर्षानुवर्ष.
किती वर्ष चालवताय, कसं चालवताय काय, मग ते सगळं सांगा ना जरा.
मी अठरा वर्ष झालं चालित आहे.
काय
तेच की.
मुलाखत मागितली का तिकडे?
बोटीमध्ये जाऊन आल्यानंतर आम्ही गेलो जुन्या घरामध्ये. जुन्या घरामध्ये आई शेंगदाण्याची मशीन आहे ना, शेंगदाणे फोडायची, शेंगा फोडायची मशीन आहे. तर त्या मशीनमध्ये काय होतंय, शेंगदाण्याचे फोलपटं वेगळीकडे जातात आणि शे दाणे एकीकडे येतात. तर आई हे करत होत्या, शेंगा दळत होत्या. आणि बघा हे असे शेंगदाण्याचे दाणे वे एकीकडे पडतात आणि फुलपाटे दुसरीकडे पडतात आणि शेंगा आहेत त्याच असं फोडून बाहेर येतात. तर हे गेले होते मग तिथं बघण्यासाठी. मशीनचा आवाज येत होता. आम्ही फिरायला गेलो, येऊन बघतो तर आई घरातच नव्हत्या. मग आई होत्या जुन्या घरामध्ये. तर जुन्या घरामध्ये जाऊन बघतात तर आई मशीन चालू केली होती. बघा ही मशीन आहे शेंग शेंगा फोडायची. तर एक किलो शेंगाला पाच रुपये घेतात आई शेंगा फोडण्यासाठी. तर पंचवीस किलो शेंगा आल्या होत्या, त्यामुळं आईंना काम होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.